हे पा, आता दोनदा झालाय तुमचं, हं? आता तिसऱ्यांदा जर आमच्याशी पंगा घेतला तर मग कुत्रे बी तुमची खीर खाणार नाही, समजलं ना? लक्षात ठेवा.
नमस्कार मित्रांनो, आज आपली शूटिंग आहे जेव्हा हुशार मुली गाडी चालवतात त्याचा भाग 2. तर त्याची शूटिंग कशी होते आपण पाहू. आता सगळे जमले इकडे, आता 1:30 वाजले, आम्हाला पहिले उशीर होऊन गेला. आता आपण पाहू स्टेप बाय स्टेप शूटिंग कशी होते. चला.
ती आहे आपल्या नंबर प्लेट लावायला जाणार आहे ना, लवकर तर चाल. तिथून ते बसवते देतोय का अभि माझा नसते. आता नंबर प्लेट लावते ना, पंखा बी लावून देते, म्हणजे गाडी उडीन आपली.
आम्ही इकडनं काय तिकडे खाली टेबल आहे, म्हणजे तुम्ही इकडनं घ्या रोडाच्या, तुम्ही रोडाच्या त्या साईडनं वा.
चांगलं येणार अजून.
मग मी दोन साईड, मग दोघी साईडनं बसावं लागेल, कारण की मी एका साईडनं बसत.
नाही, तुम्ही या साईडनं गाडी राहील. ऍक्शन.
चाल ना शिरते, काय जमल्यासारखी गाडी चालवती तू बी. आपल्याला नंबर प्लेट लावायला जाणार आहे ना, बस हो माय, ते नेहमीच आहे ते.
कट. चला राय तिकडे परत.
<laughs> भाऊ बसत होते ना,
परत कुणी नाही का?
चांगलीच ऍक्टिंग करताय आम्ही. अजून काय पाहिजे?
एक काम असं जवळून जाते का तुला कट मारून? हा
दिल्लू जाळून जाळून काय
जाय नाही तर. हा
म्हणजे फक्त सरळे नाही तळून कट मारून.
आडून चालला जाणार मावासून. ओके,
आम्ही त्याच हुशार मुली आहे की ज्यांनी इंडिकेटरचा व्हिडिओ जास्त आमच्यामुळे जास्त फेमस झाला. आता एक सीन शूट करून झालेला आहे आणि एका सीन मध्ये आम्ही किती भाऊ, 15
पाच तर शॉर्टच घेतले इकडून तिकडे जाणार. पाच
पूर्ण गाड्यातला पेट्रोल संपून टाकलाय.
15 15 <laughs> 7 ते 8 चक्रा मारून झाल्या आमच्या.
मी पाच म्हणत होतो बरं आला.
पेट्रोल वाचवत आहे.
एक शॉट
वाईट मध्ये लावून द्या मग.
नाही, वाईट मध्ये जायचं.
खाली आहे.
चला, तेवढा बी घेतला थोडा आपला येऊन जाईल जरा.
हा
चालू केला की नाही आम्ही?
प्ले केलाय की नाही?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
मग थोडस पुढे जा. हा बस,
गाडी चालू होतो आम्ही पुढे जातो मग.
हा
स्टार्ट. थांब ना, त्याला ऍक्शन.
माझे दुकान बंद होऊन जावा उद्या पप्पा येतील, तोंड बंद कर तू.
अरे नाही, इकडे तिकडे जागा आहे ना अशी कवर करून थोडं पुढे घ्यायला.
आज आमच्या सोबत जो कॅमेरामॅन आहे ना, तो नवीन आहे. तो आज वारंवार माती खातो आहे.
या इथं योगेश.
ते हॉलिवूडची शूटिंग करता इकडे जमत नाही.
हा काय लावा?
नाही, तसं नाही, तसं नाही. कंचना कंचना
हा थांब, हा
कंचना.
हा
हा हा,
हा,
स्टँड स्टँड तर म्हणा.
अरे स्टँड लावा,
कंचना हो. असं एकदम, असं एकदम.
काय लावा?
स्टँड लावा.
हे असा टाइमपास चालू आहे ठीक खावाचा. व्हिडिओ होतो की नाही होत आता काय माहिती.
की 2 दिवस लागता.
का आता पुढच्या दिवशी बी परत यावं लागते का म्हणजे परत.
आता आहे ना अडीच घेऊ आपण. हा
असं आपण असं पुढे जाऊ ना.
थांबा, तुमच्या तोंडावर ऊन येते, ऊन येते तुमच्या तोंडावर, मागे घेतो गाडी.
काय लावा? हा मागे घेऊ का थोडीशी? मागे घ्या.
चांगला शॉट आला.
लोटणार आहे भाऊ, असा काय पाहतोय, जरासा हातभार लावू लागायचा.
बस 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 बस, आता मस्त जाऊ दे, बस आता मस्त जाऊ दे. फक्त असा ब्रेक मारतो थोडा.
हा
काय थांब,
नाही मागे मागे बरं थोडस, म्हणजे ब्रेक मारायची ऍक्शन करता
गाडी चालव.
चालू काय आता?
येणार आम्हाला.
बस.
हा बस. हा
कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
काय लावा? ए
आता
काय छोटस वाक्य होतं त्याचं कोणी म्हणेन.
काय रे भाऊ, सुधरलेस नाही का अजून? तुमचे डोळे काय परत गहाण ठेवले तुम्ही ना? स्टँड दिसत नाही कंपनीने लावेल एक स्टँड.
सोडून आणलेस नाही का तुम्ही तुमचे डोळे?
नाही तर आपण ते आहे ना थोडं दूर.
Roll action.
अरे भाऊ, अरे आता त्याच पूर्वी दिसताय, डोक्यावर पडेल इंडिकेटर वाल्या.
अरे हवरे बापा, हवरे भाऊ,
थांबा थांबा, इंडिकेटर वाल्या म्हणून. हा राहू दे राहू दे तू. अरे बापा, आता त्याच पोरी दिसताय इंडिकेटर वाल्या, डोक्यावर पडेल.
हवरे भाऊ. अरे काय तुम्ही कशाला हात दिला रे बापा तुम्ही.
वा असं होते जरा.
आता बोला ना, तुम्ही तर बोलत होते ना की मी एका फटक्यात करीन सगळं.
अरे तू ना नाही, थांब जरा.
हा, बोला आता. हा
अरे जरा
नाही असं नाही.
कुकून हात दिला पे कुकून सांगला रे बापा त्याले.
अरे बाप्पा तुला कुकून हात दिला रे नाना त्यांले.
तुझं काय पडली त्या स्टँडची एवढी.
बे काय स्टँड मागे पहिलंच तर इंडर नाही.
चला आता काय म्हणता भाऊ बर, जाऊ दे आता, जास्त नांदी नको लागू. चाल असं म्हणा.
इंडिकेटर नाव नको काढा ना,
चालू बोलो.
भाऊच घ्या तेवढा थोडा थोडा इकडे जा असं भाऊच्या जवळ या.
जवळ घे, अँगल बदलव.
म्हणजे आता तो कट झाला समज.
ऍक्शन.
अरे आवरे बाप्पा.
डबल घ्या, आताच घ्या डबल.
हा हा हा
राहू रे बापा, जाऊ दे, जास्त बोल नको आता.
जुगलबंदी
हा जाऊ दे, जास्त बोलतो नको, चाल बरं.
मला माईक द्या.
झाल्या परत प्रॅक्टिस करणार आहे मला.
पेपर झाल्यावर पाठांतर करणारे मुलं, सामय झाल्यावर दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये पाठांतर करणारे मुलं.
तसं डायरेक्ट बी लावू शकते. Camera rolling action.
का हो दिदे, हे तेच आहे की आपल्याला इंडिकेटर मागणार आहे?
हो माय, थांब येऊ दे त्यांना, सांगते चांगले त्यांना. थांब उभा राहा, तुझ्या तोंडाकडे पाहू आम्ही, त्या चष्म्याकडे पाहू.
तोंडाकडे तरी पाहू आम्ही.
तडी वाजव.
आज नको हसला का?
तडी जा थोडं मागे.
नाही तर असा उलटा उभा राह.
करू का?
हो माय, हा
Camera rolling action.
का हो दिदे, हे कसे तेच आहे की आपल्याला इंडिकेटर मागणार आहे?
हो माय, थांब येऊ दे त्यांना, सांगते चांगली त्यांना. थांब जरा थांब.
Cut.
काय लावा रे भाऊ?
हे काही नाही, आम्ही पाहिलं नाही की तुमची गाडी आहे, आता आम्ही आवाज यायला असा स्टँड लावा म्हणतो आम्ही.
ते डोळे काय तुमचे डोळे काय घाण ठेवले आहे
पहिले का रे भाऊ म्हटलं आणि मग तुमच्या डोळे म्हटलं.
आता क्लोज घेऊ, बस क्लोज घेऊ आता, आता क्लोज घेऊ. दाखव मला
का रे भाऊ?
अरे
तुझे डोळे काय घाण ठेवले?
आराम करू.
ऍक्शन.
मोठा स्टँडवाला वाया चालला. एवढं स्टँड, एवढी स्टँडची हौस आहे तर जाय ना बस स्टँडवर.
परत.
परत.
बस स्टँड नको म्हणू, स्टँड म्हणतो, स्टँडवर.
परत म्हणू.
रोलिंग ऍक्शन.
आला मोठा स्टँडवाला. एवढी स्टँडची हौस आहे ना तर जाय ना तिकडे बस स्टँडवर.
कट. तर आता 4:30 वाजले, आमच्या कॅमेऱ्याची चार्जिंग संपली आहे आणि आमचा शूट बराच बाकी आहे. चार्जरची व्यवस्था केली आणि चार्जिंग करून बी आता तो शूट होणार नाही, कारण लाईट बी कमी झाली आहे. तर त्याच्यामुळे आज आपण आधी थांबू आणि आता भेटू आपण पुढच्या दिवशी, परत उर्वरित शॉट घेऊ आपण.
जय खानदेश मित्रांनो, तर आज आहे आमच्या शूटिंगचा दुसरा दिवस. काल राहिलेली अपूर्ण शूटिंग आज आम्ही कंप्लीट करतोय. तर त्याच कॉस्ट्यूम मध्ये तयार होऊन आम्ही त्याच लोकेशनला तुम्हाला भेटू. तर चला.
नमस्कार, परत एकदा भेटलो आहोत आम्ही त्याच लोकेशनला आणि त्याच तयारीमध्ये, त्याच कपड्यांमध्ये पुढचा शूट करायला.
चला मग कंटिन्यू राहा, पुढे शूट कसा होतो ते पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तुमचे डोळे काय घाण ठेवले? हे स्टँड लावले दिसत नाही का कंपनीने एवढं मोठं? चाललेच तरी आमचं. <laughs> नाही बस तेवढं राहू द्या ना, आता चांगलं बोलली ना भाऊ मी. आता परत असं घेते की हे पाय आता दोनदा झालाय तुमचं दोघींचं बी.
आता आडी उभी राह तू. मी आता इकडून घेतो अँगल, म्हणजे चेंज होईल, समजणार.
काय म्हणू, हे पाय आता दोनदा झालाय तुमचं, आमच्या नांदी लागायचं नाही, पोरींच्या नांदी लागायचं नाही.
Camera rolling action.
हे पा आता दोनदा झालाय तुमचं, हं? आता तिसऱ्यांदा जर आमच्याशी पंगा घेतला तर मग कुत्रे बी तुमची खीर खाणार नाही, समजलं ना? लक्षात ठेवा, नाहीतर म्हणसान की सांगलं नाही. चालू शिरते.
खरंच अशी होऊन जाऊ नाही.
पाय भरती ना आता गडी याचे.
कॅमेरा.
Roll camera action. उतर ना बेटा, पाय धुवून टाकू आपण सगळे. धुवून टाकू, पाय धुवून टाकू, धुवून टाकू ना, धुवून टाकू. पाय भरता तिच्या खाली आता.
थांब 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 थांब
तू पाडू तिकडे.
तुम्ही तिकडनं उभे राहा, मला असं वाटतं तिकडनं उभे.
ओके रेडी.
थांब.
हा, रोल कॅमेरा ऍक्शन.
ऍक्शन. बस. हा,
गाडी नाही पडली ना.
स्कूटी पडायचा सीन आहे आता.
हा.
Camera rolling. लागलं का खरी?
नाही.
लागते यार.
मला वाटलं खरंच पडली का?
अरे, गिव मी फाय. काय पाहताय? उचला तर सही.
तुमच्या हातावर आला तुम्ही.
माझ्याकडे पाहणार आहे, माझ्याकडे पाहणार तुझे.
हा, तुमच्याकडे का?
हा, तो इकडे पहा असं का
कोणाकडे पा, कोणाकडे पाहणार?
हा
दोघीकडे.
करू का?
हा.
Camera rolling, action.
काय पाहताय? उचला तर सही.
तुमच्या हातपाय का?
पुढे
हा.
भाऊ, हे तुमच्याकडे लावा बरं.
नाही, यायला घे फक्त.
हा.
असं जवळून घेऊ का डायरेक्ट?
पुढे नाही, असं नाही, खालतूनच घे फक्त, थोडं येईलच घे.
घे.
मी नाही यायला चालेल, एकटे झाले पाहिजे फ्रेम मध्ये.
हा, ऍक्शन.
उठा ना आता, का तुमच्या हातपाय गहाण ठेवले?
आता मला घे. हा, कंपनी. हा, लावलं ते, घे घे करत चालू केलं ना ऍक्शन.
ऍक्शन.
कंपनीने स्टँड लावला ना गाडीला, आता कंपनीवाले येतील ना, स्टँड करतील तुम्हाला. आणि आम्हाला उचललं बी असतं, पण आम्हाला आहे ना, काय म्हटलं तुम्ही डायलॉग, पोरीच्या
हा, पोरीच.
आसपास, पोरीच्या आसपास दिन.
आसपास बी फडकत नाही.
हा,
हा.
हा,
आम्ही उचलला असता. हा.
हा, घे.
ऍक्शन.
चालेल भाऊ, आम्हाला उचललं असतं, पण आम्हाला ना पोरीच्या आसपास बी फडकता नाही. चालेल भाऊ.
हा, चल,
बस.
झाला एंड.
बाय बाय, आमची गाडी निघतली आहे.